Uddhav Thackeray पक्षाला खासगी कंपनी आणि सहकाऱ्यांना घरगडी समजतात, एकनाथ शिंदेंचा पुन्हा ठाकरेंवर प्रहार. C M Eknath Shinde on Uddhav Thackeray. राममंदिराच्या मुद्द्यावरून एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना टोला, म्हणाले, ही स्पर्धा. उद्धव ठाकरे यांच्या घराणेशाहीवरील टीकेलाही उत्तर. उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देताना एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले, वाचा. उद्धव ठाकरे पक्षाला खासगी कंपनी आणि सहकाऱ्यांना घरगडी समजतात, एकनाथ शिंदेंचा पुन्हा ठाकरेंवर प्रहार. मुंबई, तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज खासदार श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असणाऱ्या कल्याणमध्ये आहेत. इथे बोलताना उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर निशाणा साधला. शिंदेंची घराणेशाही संपवायची असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. ठाकरेंच्या या टीकेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. घराणेशाही म्हणजे काय याची व्याख्या ठाकरेंनी सांगायला पाहिजे. जे स्वतःचं घर अबाधित ठेवू शकले नाहीत. घरातल्या सगळ्यांना बाहेर काढलं. माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढंच त्यांचं काम आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे काय म्हणाले? बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षातील लोकांना सहकारी आणि सवंगडी म्हणून वागवत होते. परंतु उद्धव ठाकरे पक्षाला स्वतःची खासगी कंपनी समजतात. आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी नाही, तर घरगडी नोकर म्हणून वागणूक देतात. त्यामुळे त्यांची ही अवस्था झाली आहे, असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाकरेंवर प्रहार केला. ठाकरेंचा शिंदेना टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदी घराणेशाही विरोधात बोलतात. कालच पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात येऊन गेले. जर घराणेशाहीला विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट नरेंद्र मोदीच कापतील. वापरा आणि फेका हे जे भाजपचं धोरण आहे, यात गद्दार कचऱ्याच्या टोपलीत जाणार आणि जर नाही गेले तर आपण आहोतच कचऱ्याच्या टोपलीत टाकायला, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी श्रीकांत शिंदे यांना टोला लगावला आहे. एकनाथ शिंदेंचा घणाघात. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी नाशिकच्या काळाराम मंदिरात ठाकरे गटाकडून आरती करण्यात येणार आहे. या महाआरतीसाठी ठाकरेंनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आमंत्रित केलं आहे. यावरून शिंदेंनी ठाकरेंना टोला लगावला. ही काय स्पर्धा आहे का? पंतप्रधान मोदी यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न मोदींनी पूर्ण केलं आहे. मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे म्हणून हेच मोदीजींची चेष्टा करायचे. आता मोदींनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली आणि आता उद्घाटनही होतंय. विरोधक प्रत्येक गोष्टीत राजकारण करत आहेत. जनता बरोबर त्यांना उत्तर देईल, असं एकनाथ शिंदे म्हणाले.